बाबा आता घेऊन जाऊ घेऊन जायचं ठीक आहे पण ती मलाही ना काय पटतच नाही बाबा नात्यातली मुलगी असं काय करतो नाही पण तुम्हाला मी म्हणलं होतं तुम्हाला म्हणलं होतं ना मी कि नको पोरगी मला आवडते ते दुसरी करू पण तुमचीच लिहा हौस नाही आपल्या नात्यातली बहिणीची पोरगी हिच करायची नाही आता घेऊन जाऊ आपण चला आहे बाबा आता येतो जे बोला काय करते आके काय नाही बाबा चालले काम हा काम चालले काम चालले आला रे आलो आके तुझ्याकडे काय काम आहे लय आतून आला अरे होतं काम म्हणून आलो तुझ्याकडे काय मी नाही का काय ये, ये ना आम्ही का नाही म्हणले नाही नाहीचा नाही विषय पण जरा काम होतं तुझ्याकडं काय काम होत काय आता त्याच्या मुलीबद्दलचा विषय काय मुली बदलता आता ते पाठवून कवर ठेवते तिला पोरला सा सुरवास आहे बाबा मी नाही पाठवायची हो पोर काय सासरवास केला आम्ही हा सगळे सासुरवास पुरीला करता माया सगळे व्यवस्थित आहे तिचं काय वाईट आहे तिचं हा तिचं कसं मला काय हवं शीत काय पोर ठेवायची नाही नाही असं नको म्हणून असं नको म्हणू नाही नाही पोर लावणार नाही मी पोर लावणार नाही पाठवून दे आता तुमचाच भाऊ आहे तिथ आणि मग तो कसं काय सासरवास करीन का माझी आई खोटं बोलती मग तुझी आईच तिला जाळजाळ आत ती जास्ती या बघा मला म्हणले मी मला जायचं नाही आत्महत्या करी म्हणली पण तिकडं नाही जायचं कस काय करायचं बाबा सांग आता करून नाही केली आता नात्यातली बघ आईक माझ कस आहे आपण जर दोघांनी भांडत बसलं तर यांचं कसं व्हायचं उद्या पोर माझी इडी नाही पोर लय आहे पण माझ्या पोरला सासर वासलं आता कोणचं करते करत नाही बाबा पोर चांगली सांभाळली तर लावीन पोर नाही लावणार <सलियीण> माझी पोर फसन तुमचे काय करायचं बाबा काय आता ह्या बघा तुम्हाला तर माहिती काय बांधणं असते ना आमची असताना एखादे सासरवास काय चाललं त्यात नवरा बायकोची बांधणं नाही होत का सांग ती पोर जाऊन पो मला ते मिटून घेते जण बघून घेतील आपल्या आपल्यात कशाला वादे पोर लावी नाही पोर मी लावू शकत नाही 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 मिटून ते त्यांचं त्यांचं सुखात दे पण आपल्या आपल्या कशाला नको तू जरा लक्ष लक्ष आहे बाई माझा हात उडून बोलू नको बायचं बी बेकार होई लक्ष आहे दुई लेकर आपलीच आहेत पोर आपलीच आहेत पोरांच नाही काय पोरांनी जरा एड्यावाणी नाही करावा आता हे बघा आता मी काय दारू पिऊन येतोय का नाही दारू नाही पोर काय एड्यावाणी करते पोरच इडी आहे का भांड्याला भांडं लागणारच ना तिने लगेच एवढं अंगात आणत गुड घरात लक्ष आहे ना पण म्हणजे लक्ष आहे का आमच्या हे बघा आबा माझ सगळं लक्ष आहे घरात तुम्हाला माहिती मी काय वायफाट पोरगा नाहीये एवढं सगळं चांगलं असलं काय कारण आहे निघून यायचं काहीच कारण नाही ना काहीच कारण नाही काय आले हे आता शिक एवढ्या दिवसांनी आता आठवण आली का बघ ना हे बघा असं आडवे बोलले कसं दमायचं नाही नाही पण अशा तुकारबाई तुला काय आम्ही त्रास काय करतोय काय त्रास आहे दिला तुला पण मामा त्रास असल्याशिवाय मी निघून आले का जर मला तर ते सगळत व्यवस्थित असते तर मी आलेच नसते ना एवढा दिवस इकडे पण काय चुका झाल्या असतील ते घे पत्रत बाई तुमचं काहीच नाही मामा तुमची बायको आणि हे नवरा दोघं मिळून yana मला पण नको नको केलं त्या घरामध्ये नको नको काय केलं आम्ही आता काय केलं म्हणजे तुमचा एक शब्द आहे का माझ्या तर मला गोडीने बोलला एक शब्द तरी हा गोडीने बोललं म्हणजे काय गोडीन बोलायचं आता काम सांगितली की रागेतून तिला काय गुडनी बोलायचं म्हणजे एवढा दिवस कोणी केले मग घरातली काम मग ते तुमच काम आहे ना आम्ही करायची घरातली काम नीट कधी बोलतच नाही बोल खोटी नाही खरं तेच बोलते ना मी आता काय बोललो बोलायचं घरची काम कुणी करायची मग काय आमचं पोर बोलतोय बोलते काय घ्यायचं मिटून दोघांनी घ्यायचं आम्ही नेतो तिला नाही मला यायचंच नाही जाव मी काय सांगणार दुसरं इकडं आल्यापासून या माणसाने साधा मला एक फोन केला नाही काय करते तसे म्हणून विचारायला आबा फोन केला नाही असं मी बी म्हणू शकतो करत होतो फोन पण काय म्हणतोय मग मायापूरला फोन का लागत नव्हता का लागत नव्हता आता मला काय माहिती का लागत नव्हता आणि एवढं वाटते तर तिने करायचं फोन का करेन मी मग मी तरी का करायचं बघितलं का का करेन बर काय नेमकं तू येणार आहे का नाही येणार आहे नाही यायचं मला मग असं कर तू सोड चिठ्ठी दे आम्हाला

आणि असं बी तुमच्या पुरीला पटत नाही ना काय आमचं राहू द्या ना विषय मग तुम्हाला पण तेवढंच पाहिजे ते तुम्ही सांगा ना तुम्ही कशाला दुसरं बाकीचं वाढवत आहे माझ्यावरती ढकलून देण्यापेक्षा आहे ना तुम्ही सांगा की मला सोड चिठ्ठी पाहिजे म्हणून हा आबा मला सोड चिठ्ठी पाहिजे चला जाऊ दे मग काय व्हायचे तू येत नाही म्हणल्यावर काय करायचं आम्ही सोड चिठ्ठीचं नका बोलू मी पोर पाठवते आणि मग सोपं असते का एवढं आई बापने ह्याच्यासाठी आपलं लग्न लावून दिले का तुम्हाला पण करायला पाहिजे ना मग आपण बायको सोबत कसं राहिलं पाहिजे ते आई बाबांच नका नाव घेऊ चुका होत असते माझ्याकडून थोड्या पण समजून घ्यायला पाहिजे ना मला सगळं कळायला मी का आधी चार पाच बायका केलेल्या आहेत का अनुभव आहे का मला चार पाच नवऱ्या होते का असते मला नाही माहिती मग असते मग हे बघा असं वाकड्यात बोलला असेल ना जाऊ दे मला नाही थांबायचं मी आधी वाकड्यात बोलतच नाही सगळं सुरुवात हे करतात आणि परत फिरून माझ्यावरती येतं तुला मी काय म्हणले वाकड्यात नाही बोललो काय चुकलं तर समजून घे म्हणलं काय ह्याच्यासाठी आले का तुम्ही भांडण करण्यासाठी आले का इथं भांडण करायला मला जोरच नाही सोड चिठ्ठी देऊन टाका विषय संपून टाका इथं सोड चिठ्ठी देऊन टाका तुम्हाला माहिती सोड चिठ्ठीच बोलू नका मी पोर तुम्हाला पाठवते आय तू अशी कशी बोलते जाऊ दे आता ते जरा टाइम दे मला थोडा मला विचार केला पाहिजे टाइम दे म्हणजे काय इकडे आमचं घर उघड पडले मतार मतारी कामाला लावून आम्ही लग्न करून निवांत बसायचं का सहा महिना पोर येते का होत उघड जर का मग अजून वाढवायचं का तुम्हाला सहा महिने पोर लावीन मी मला काय त्याची उब नाही घ्यायची आता बघा बट तुम्हाला तसं करायचं नाही थोडं समजून घेतल्याशिवाय कसं आहे मिड ते मामा तुमच काहीच नाही मी म्हणते ना तुमच्या तुमचं ह्यांचं काहीच नाही मामाचा ह्याच्यात आई नवरा बरोबर ना हा हो बघा मग काय करायचं आब नाही तर आम्ही जातो घरात घरातनं निघून मग व्यवस्थित राहिणी हा मी जाते तुमच्या तिथं राहिला घ्या समजून घ्या कशाला कुठं ना वाढवत अगोद मी आता पोरला येते दोन तीन दिवसांनी आई तू अशी काय म्हणती मला नाही जायचं हे बघा काय नाही तरास बिरास नाही तू मला एक सांगू का मी हे बघ काय चुकत चुकीचं वागतोय बरोबर नाहीये चुका तू सांगणं बरोबर आहे मला तू सांगितलं नाही तर मला कळणार तरी कशा पण आहे ना चुका हा एकांतच सांगायच्या असतात चार चावघात नाही हे चुकतोय तुझं कळलं का बरं मी काय म्हणतो ऐका तुम्ही दोघांनी बी थोडं जवळजवळ येऊन मिटून घ्या गोष्टी कशाला लांबवता उगत हाँ? आता दोन तीन दिवसांनी पोर आणून घाली ते चला चहा पिऊन जा गोडवा चला चला चल बाय चला चल देवळा